भेंडीमध्ये बरेच जरुरी पोषक तत्व असतात. भेंडीमध्ये magnesium, vitamin C, fibre, folate आणि अँटीऑक्सिडंट असते. परंतु ह्यामध्ये किती प्रमाणात पोषक तत्व असतात? तसेच भेंडी खाणे किंवा भेंडीचे पाणी ज्याला आपण 24 तास भिजवून ठेवून बनवू शकतो. हे पाणी नियमित पिल्याने वजन कमी करण्यासाठी याचे बरोबर अनेक प्रकारचे स्वास्थ्यासंबंधी लाभ मिळत असतात. त्याचबरोबर आपले ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी उपयोगी आहे. भेंडी एक प्रकारचे हेल्दी आहार आहे. खास करून ज्यांचे वय 30च्या वर आहे त्यांनी हे पाणी जरूर पिलं पाहिजे. त्याचबरोबर भेंडी खाण्याचे अनेक फायदे आहेत. भेंडीला आपल्या ताटात सामील करून तुम्ही कॅन्सरला पळून लावू शकता. खास करून कोलन कॅन्सर दूर करण्यासाठी भेंडी फार फायदेशीर आहे. ती आतड्यांमध्ये उपस्थित विषारी तत्वांना बाहेर काढण्यास मदत करते, ज्यामुळे तुमचे अनेक आतडे स्वच्छ राहतात आणि उत्तम प्रकारे काम करतात. भेंडी तुमच्या हृदयाला देखील स्वस्थ ठेवण्यास मदत करते. यामध्ये असलेले फ्लाविन कोलेस्ट्रॉलला कमी करण्यास मदत करते. तसेच यात असणारे विरघळणारे फायबर रक्तात कोलेस्ट्रॉलला नियंत्रित करण्यास मदत करत असते, ज्याने हृदयरोगाचा धोका कमी होण्यास मदत होते. तसेच भेंडीमध्ये असणारे युगेनॉल डायबिटीससाठी फार फायदेशीर असतो. हा शरीरातील ग्लुकोजच्या स्तराला वाढवण्यापासून वाचवण्यास मदत करतो, ज्याने डायबिटीस होण्याचा धोका कमी होण्यास मदत होते. अनिमियामध्ये फारच लाभदायक असते. यात उपस्थित आयरन हिमोग्लोबिनचे निर्माण करण्यास सहाय्यक असतो आणि व्हिटॅमिन के रक्तस्राव रोखण्यास काम करत असते. भेंडी ही भरपूर फायबर असणारी भाजी आहे. यामध्ये उपस्थित लालसर फायबर पचनतंत्रासाठी फायदेशीर असतात. यामुळे पोटफुगी, कब्ज, पोटात दुखणे, गॅस यासारख्या समस्या होत नाहीत. तसेच भेंडी खाल्ल्याने भेंडीमध्ये असणारा लालसर पदार्थ आपल्या हाडांसाठी फारच उपयोगी असतो. यात असणारे व्हिटॅमिन के हाडांना मजबूत ठेवण्यासाठी मदत करत असतात. तसेच भेंडीमध्ये व्हिटॅमिन सी असते. ते अँटीऑक्सिडंट भरपूर असते, ज्यामुळे हे इम्युन सिस्टमला मजबूत करून शरीराला आजारापासून लढण्यास मदत करत असते. याला आपल्या भोजनात सामील केल्याने बरेच आजारपण जसे खोकला, थंडीचा त्रास कमी होण्यास मदत होते. तसेच भेंडीमध्ये व्हिटॅमिन ए, बीटा कॅरोटीन आणि अँटीऑक्सिडंट भरपूर असते, जे रेग्युलर चयापचयाने उत्पन्न झालेले मुक्त कणांना समाप्त करण्यास सहाय्यक असते. हे कण नेत्रहीनतेसाठी जबाबदार असते. याशिवाय भेंडी मोतीबिंदूपासून तुमचा बचाव करण्यास मदत करत असते. तसेच ज्या ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी भेंडीचे सेवन आवश्यक आहे. भेंडीमध्ये असलेले फोलेट नावाचा एक पोषक तत्व असतो, जो गर्भाच्या मासिकेचा विकास करण्यास महत्त्वपूर्ण भूमिका निभावत असतो. त्याशिवाय भेंडीत बऱ्याच प्रकारचे पोषक तत्व आढळून येतात, जे आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. तसेच भेंडी खाल्ल्याने वजन कमी करण्यास मदत होत असते. तसेच तुमच्या त्वचेला यंग बनवण्यास मदत होते. याच्या केल्याने, भेंडीचे सेवन केल्याने केस सुंदर, दाट आणि चमकदार बनण्यास मदत होते.
असणारा लालसर पदार्थात
लिंबासोबत शॅम्पूसारखे आपण वापरू शकतो. याकरता आपण भेंडीची भाजी किंवा भेंडीचे पाण्याचा उपयोग करू शकतो. भेंडीचे पाणी बनवण्यासाठी आपणास भेंडीचे बारीक तुकडे करा, ते पाण्यात रात्रभर भिजत घाला. नंतर सकाळी हे पाणी गाळून घेऊन हे पाणी प्या. आपण भेंडीचे पाणी 8 ते 24 तास भिजत घालून ठेवू शकतो. अशा पद्धतीने आपण भेंडीची भाजी किंवा भेंडीचे पाणी पिऊन आपल्या आरोग्यासाठी अनेक फायदे होऊ शकतात.